आज आपण जात आहोत सिद्धेवाडी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली या ठिकाणचा जो तलाव आहे आणि तलाव जेव्हा ओसंडून वाहायला चालू होतो तेव्हा त्यापासून बनणारा जो धबधबा आहे हा पाहण्यासाठी आपण जाऊयात. ज्यांचं लग्न झालंय, ज्यांची फॅमिली आहे त्यांनी फॅमिलीसोबत या. ज्यांचं लग्न झालं नाही त्यांनी सुद्धा नाराज होऊ नका, मित्रांसोबत या, पण एकदा तरी या. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर श्रावण सुरू झाल्यानंतर आपल्याला श्रावणी सोमवारांची लगबग चालू होताना दिसते. त्याचप्रमाणे पावसाची चाहूल लागलेली असते आणि तासगाव तसेच सांगली जिल्ह्यातील जे नागरिक आहेत की निसर्गाचा आस्वाद घेण्याची त्यांची कायमच इच्छा असते, अशांसाठी एक पर्वणीच आहे की जो म्हणजे सिद्धेवाडी गावचा जो धबधबा आहे त्याची. तर आज आपण जात आहोत सिद्धेवाडी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली या ठिकाणचा जो तलाव आहे आणि तलाव जेव्हा ओसंडून वाहायला चालू होतो तेव्हा त्यापासून बनणारा जो धबधबा आहे हा पाहण्यासाठी आपण जाऊयात. आणि त्याचप्रमाणे तुम्हाला नक्की त्याचा रस्ता कसा आहे आणि पूर्ण जो परिसर आहे तो कशा प्रकारे आहे हे सर्व आपण तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर चला तर जाऊयात आपण सिद्धेवाडी धबधबाकडे, म्हणजेच सिद्धेवाडी वॉटरफॉल. तर या ठिकाणी आपण आत्ता आहोत सिद्धेवाडी गावच्या सुरुवातीचा जो ओढा आहे त्या ठिकाणी आणि पुढे गेल्यानंतर स्टँड असेल. तर मित्रांनो, जो मध्यम आणि लघु प्रकल्प असलेला जो तलाव आहे त्या तलावामध्ये जेव्हा पावसाळ्यामध्ये मोठा मुसळधार जेव्हा पाऊस पडतो तेव्हा तो तलाव ओसंडून व्हायला चालू करतो आणि त्याच्यानंतर पर्यटकांची रेलचेल जी आहे ती या ठिकाणी असते. तर हे जे आहे ते गावची एंट्री असताना सिद्धेवाडीचं स्टँड आहे, त्या ठिकाणाहून जाऊ द्या, त्या ठिकाणाहून आपण जायचं आहे सिद्धेवाडी तलावाच्या दिशेने. तर बऱ्याच वेळेला तर जे पर्यटक आहेत त्यांचं कन्फ्युजन होत असतं की नक्की याचा रस्ता कोणता आहे, कारण कोणत्याही ठिकाणी अशा प्रकारचे जे बोर्ड्स आहेत ते बोर्ड्स लावलेले गेलेले नाहीत. तर मित्रांनो, या ठिकाणाहून जो रस्ता आहे हे जे पान शॉप आहे आणि इथं सुद्धा बोर्ड लावलेला आहे एक छोटासा, पण तो दिसून येत नाही. परंतु हा जो रोड आहे या रोडने आपल्याला जायचं तलावाच्या दिशेने. तर पर्यटकांना एक सल्ला किंवा विनंतीच आहे की ज्या ठिकाणी जे खाद्यपदार्थ आहेत ते खाद्यपदार्थ तुम्हाला इथूनच घेऊन जावं लागतील, परंतु ते खाल्ल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी कचरा हा न करता तो कचरा पुन्हा तुमच्या बरोबर घेऊन तुम्ही कचरा तुमच्या कचरा कुंडीमध्ये टाकायचा आहे तुमच्या घरातील, कारण त्या ठिकाणी आपल्याला जे परिसर आहे तो स्वच्छ ठेवायचा आहे. तर या ठिकाणी पहा, ऐन वेळेला आपल्याला या भागामध्ये एक सुद्धा फोर व्हीलर या रस्त्याने दिसणार नाही पर्यटकांची, परंतु श्रावण आल्यानंतर भरपूर अशा गाड्या या ठिकाणी असतात, सहली ज्या शाळांच्या आहेत त्या असतात. आता या ठिकाणी दोन रस्ते आहेत, आपण पुढच्या रस्त्याने जायचं आहे आणि येताना आपल्याला या रस्त्याने यायचं आहे, जेणेकरून काय होईल की जो सर्व परिसर आहे तो आपल्याला पाहायला मिळेल. आता हे दोन्ही जे रस्ते आहेत ते तुम्ही आत्ताच पाहून घ्या, म्हणजे पुढच्या वर्षी हे दुरुस्त सुद्धा होऊ शकेल किंवा आपण तशी अपेक्षा सुद्धा करू शकतोय. मात्र आपल्या ज्या फोर व्हीलर्स असतील त्या कमी उंचीच्या असतील तर त्या खाली टच होऊ शकतात किंवा घासू शकतात. तर हा जो रस्ता आहे हा रस्ता इथपर्यंतच आपल्याला डांबरीकरण पाहायला मिळतंय. तर मित्रांनो काय होतंय, प्रवास करत असताना जर आपल्या गाडीमध्ये जर नादुरुस्ती किंवा काहीतरी प्रॉब्लेम आला तर याचं सोल्युशन जे आहे ते आपल्याकडे असलं पाहिजे. आता ही गाडी चेन पडलेली आहे, मात्र तुमच्या आनंदावर विरजण अजिबात पडणार नाही असं आपल्याला खबरदारी कायमच घ्यावी लागते, कारण प्रवास करत असताना आपली जी गाड्या आहेत त्या चांगल्या अवस्थेत असणं आवश्यक आहे. तर अखेर तब्बल 5 मिनिटाच्या कालावधीनंतर चेन बसवण्यात आलेली आहे. खूप त्रास झाला यामध्ये, ज्याची गाडी आहे त्याला आधीपासून माहीत असल्यामुळे चेन बसवण्यात ते सफल झाले. आणि आता आपण जाणार आहोत सिद्धेवाडी तलावाच्या दिशेने, की ज्या ठिकाणी निसर्गरम्य परिसर जो आहे तो आपली वाट पाहतोय. तर नक्कीच एकदा तरी भेट द्या आपल्या सिद्धेवाडी वॉटरफॉलला. तर मित्रांनो, जो तलाव आहे, जर आपण या दिशेनेच गेलो तर आपल्याला या बाजूला जो तलाव आहे तो दिसणार नाही, पण या बाजूला पूर्णपणे असा मोठ्या प्रमाणावर पसरलेला जो तलाव आहे तो आहे. तर आपण पुढे जाऊयात तलावाच्या दिशेने. तर आपण पहिल्यांदा इथे या ठिकाणी गाडी आपण लावू आणि वरचा दृश्याचा आनंद घेऊया.
तर मित्रांनो, ऐन वेळेला उन्हाळ्याच्या काळामध्ये जेव्हा पाणी कमी होते त्यावेळेला आपल्याला एक चीट पाखरू या ठिकाणी दिसणार नाही. पण या ठिकाणी बघा, पलीकडच्या बाजूला एवढ्या ज्या गाड्या आहेत तेवढे जे पर्यटक आहेत त्यांचे आपल्याला या ठिकाणी हाजरी लावताना पाहायला मिळतात. तर आपण वरच्या दिशेला जाऊयात पहिल्यांदा आणि त्या ठिकाणाहून जो परिसर आहे त्याचा आस्वाद घेऊया पहिल्यांदा. इथून आपल्याला सर्व जो तलाव आहे तो स्पष्टरित्या पाहायला मिळेल. पूर्णपणे अथांग सागराप्रमाणे जो पसरलेला जो आपल्याला हा तलाव दिसतोय आणि या ठिकाणाहून पाणी जे आहे ते ओव्हरफ्लो झाल्यानंतर पुढे जाऊन आपल्याला त्या ठिकाणी धबधबा तयार झालेला पाहायला मिळतो. ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते की जे पाणी उपसा केंद्र आहे की ज्याला जॅकवेल म्हटलं जाईल त्या ठिकाणी देखील आपण जाऊयात. परंतु जास्त त्या ठिकाणी गर्दी केल्यानंतर ते थोडंसं मोडकळीच्या अवस्थेत असल्यामुळं जास्त खबरदारी घ्यावी लागणार आहे. आता या ठिकाणी सुद्धा आपण जाऊ शकत होतो टेहाळणी करण्यासाठी, परंतु इथं झाडं वाढल्यामुळे या ठिकाणी आता जाता येणार नाहीत. तर आपण जाऊयात जॅकवेलच्या दिशेने. तर आपल्या कुटुंबासोबत दुपारच्या जेवणासाठी एक छोटीशी सहल म्हणून सुद्धा आपण या ठिकाणी येऊ शकता. तर याच तलावाचं जे पाणी आहे ते पाणी जेमतेम जवळपासच्या सर्व जे गावं आहेत त्या गावांना जात असतं. आणि हे जे पंपगृह आहे, हे जॅकवेल आहे, यामधून उपसा करून ते पाणी जवळपासचे जे साधारणपणे 7-8 जरी गावं आहेत त्यांना हे पाणी पोचत असतं. आता या ठिकाणी जे बागा आहेत त्या बागासुद्धा किंवा इथली जी शेती आहे ती सर्व प्रमाणे किंवा या पाण्यावरती अवलंबून आहे. आणि मागच्या 1-2 वर्षामध्ये हा जो तलाव आहे तलाव पूर्णपणे मोकळा झाला होता, 10% पाणीसाठा राहिला होता. त्यावेळेला इथल्या शेतकऱ्यांना खूप पाण्याची कमतरता या ठिकाणी भासली होती. मात्र यावर्षी चांगला मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे आणि त्यामुळे जो तलाव आहे तो तलाव पूर्णपणे ओसंडून वाहतोय. आता या ठिकाणी जे जॅकवेल आहे हे पर्यटकांच्या दृष्टीने नाही, कारण याचे जे ग्रिल आहेत ते ग्रिल मोडलेले आहेत, खालचं जे बांधकाम आहे ते जुनं झालं आहे, त्यामुळं या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करू नका. हे जे शटर आहे हे शटर देखील गंजलेल्या अवस्थेत आहे, पण तुमच्यासाठी एक व्ह्यू तुम्हाला दाखवण्यासाठी या ठिकाणी पहा.
असं पूर्ण अथांग सागरासारखा जो पसरलेला जो तलाव आहे, तलावाचं दृश्य जे आहे ते पाहताना पुढे फक्त आपल्याला सांभाळून जावं लागतं. आता हे अजूनही डेंजर झोनमध्ये नाही गेली ही इमारत किंवा हे जॅकवेल, त्यामुळे पुढे बंद केलेलं नाही आहे. परंतु काही दिवसांनी इथे येण्यासाठी सुद्धा एंट्री ही बंद होऊ शकणार आहे. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी जे आपल्याला पाहायला मिळतंय ते आहे मत्स्य केंद्र. त्या ठिकाणी माशांची जी शेती आहे ती केली जाते आणि त्याच्या बाजूला आहे त्या जो कठडा आहे त्याच्या बाजूला आहे महाराष्ट्र शासनाचं मत्स्य केंद्र, ते देखील आपण पाहूयात. चला तर पाणी वरती वाहून जाते तिथं जाऊयात आणि थोडंसं पाण्यामध्ये देखील आपला पाय बुडवूयात, कारण फक्त पाण्याजवळ आल्यावरती पाण्याचा अनुभव घेतल्यासारखं या ठिकाणी आपल्याला जाणवत नाही किंवा पाण्यात आल्यानं पाणी पाहिल्यावरच ते पाण्याला आपण टच केल्यासारखं नाही आहे. तर जाऊयात. अशा प्रकारे आज रविवारचा दिवस असल्यामुळे खूप जवळपासच्या गावातील जे प्रेक्षक आहेत, पर्यटन आहेत, त्यांची या ठिकाणी रेलचेल पाहायला मिळते. तर चला तर आपण जाऊयात तलावाच्या पाण्याचा आस्वाद घेण्यासाठी. पाण्यात जाताना मात्र प्रेक्षकांनी जो थोडी सुरक्षितता बाळगणं गरजेचं आहे, कारण पाण्याच्या पातळीमध्ये वाढ झालेली आहे. अशा प्रकारे बोर्ड सुद्धा लावलेला आहे. आता इथे यायचं म्हटलं तर आपले कपडे, टॉवेल सगळे व्यवस्था करूनच यायचं, जेवणाचा डबा वगैरे घेऊन. तर या तलावाला येण्यासाठी आपण जर तासगावच्या दिशेने येत असाल तर तुम्ही येऊ शकता थेट सिद्धेवाडी गावामध्ये, किंवा तुम्ही जो तासगाव भिवघाट हायवे आहे त्या हायवेवरून बिरणवाडी गावच्या समोर आल्यानंतर एक रस्ता तलावाच्या त्या दिशेने सुद्धा दोघा त्या दिशेने देखील आपल्याला एक रस्ता आलेला पाहायला मिळतो आणि तो सरळ वरतीपर्यंत त्या कठड्यापर्यंत आपल्याला पाहायला मिळालेला. तसेच जे पर्यटक भिवघाट, जरंडी तसेच जे सोलापूर, पाचेगाव वगैरे तिकडचा भाग आहे तिकडून येत असतील तर त्यांनी जरंडी पत्रा या ठिकाणावरून जरंडी, दहिवडी आणि सिद्धेवाडीच्या मार्गे आपण ज्या रस्त्यानं आलो त्या रस्त्याने तुम्ही येऊ शकता. तर अशा प्रकारे जो तुम्ही पाहू शकता आपला सिद्धेवाडीचा तलाव आणि या ठिकाणी पर्यटकांनी श्रावणामध्ये तसेच हा जो पाऊस आहे या पावसामध्ये एकदा तरी भेट देणं बनतेच. तर आपण आता जाणार आहोत जो सिद्धेवाडी वॉटरफॉल की जो प्रसिद्ध झालेला आहे वेगवेगळ्या सोशल मीडियावरती, त्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी आहे तो सिद्धेवाडी वॉटरफॉल की ज्या गाड्या आपल्याला पाहायला मिळते तिथं त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. तर चला तर आपण जाऊया या सांडेवरून पलीकडच्या दिशेला आणि तिथून खाली गेल्यानंतर आपल्याला तिथं धबधबा पाहायचा आहे की जो सिद्धेवाडी वॉटरफॉल. तर आता इथून पुढे जर पाऊस नाही आला तर हा जो धबधबा आहे तो धबधबा देखील थांबणार आहे. त्यामुळे प्रेक्षकांनी या लवकरात लवकर किंवा याच दिवसामध्ये आपल्याला हा धबधब्याचा आनंद घ्यायचा असेल तर तुम्हाला यावं लागणार आहे. बघा या ठिकाणी कणसाचा स्टॉल आहे आणि त्यामुळे हां व्यवसाय दृष्टीने देखील हे जे ठिकाण आहे ते चांगल्या प्रकारचं आहे. जर आजूबाजूच्या गावातील जर कोण व्यावसायिक असतील, जे वडापाव विकणारे असतील, अन्य कोणते जर असतील तर त्यांच्यासाठी एक पर्वणीच आहे. ओ काय काय
कणसं होती ती पण संपली.
हा किती संपवली, किती खपवली?
पोरगा नाही गेले आता. 100 संपली.
अरे वा, मग तुम्ही कणस जास्त आणायला पाहिजे ती रविवारच तर.
अहो एका दिवशी येते ती माणसं, एका दिवशी तशीच राहते ती कणसं भाऊ.
रविवारी येतात हो लोक.
रविवारी पण एखाद्या मागल्या रविवारी किती बघितलं तरी 10-12 पण 20 भर पण खपली. मग असं होतंय.
आता एका दिवस जाते, एका दिवस होते. तर हा जो पाण्याचा प्रवाह आहे असा खाली जातो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत असेल जो धबधबा आहे तो तयार होतोय आणि नैसर्गिकरित्या तयार झालेल्या पाण्याच्या प्रवाहापासून असलेला हा धबधबा सांगली जिल्ह्यातील जे पर्यटक आहेत त्यांचं लक्ष वेधून घेत आहे आणि त्यांना सुट्टीच्या दिवशी तसेच वेळ काढून या धबधब्याकडे, या तलावाकडे येण्यासाठी भाग पाडत आहेत. तर तुम्ही नक्कीच एक वेळ नक्कीच तुम्ही भेट द्या. आता तुम्ही पुढून पुढून इकडून मायापाशी या इकडून, म्हणजे आपण या ठिकाणाहून आपण तो व्ह्यू, वरचा व्ह्यू दाखवू.
तर अशा प्रकारे या ठिकाणी खूप साऱ्या गावातून पर्यटक जे आहेत ते येत असतात. तर तुमचं गाव कुठलं आहे बावड्या?
सावळज.
हे सावळजवरून आलेत, म्हणजे हे 5-6 किलोमीटर जवळचेच आहेत. पण पूर्ण जिल्ह्यामधून आपल्याकडे इथे प्रेक्षक किंवा पर्यटक आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. तुम्ही पाहू शकताय, ऐन सीझनमध्ये किंवा इतर वेळेला एक चिट पाखरू ही न दिसणारं हे जे तलाव आहे, जो वॉटरफॉल आहे, या ठिकाणी श्रावणामधील सहलींच्या दरम्यान किंवा या श्रावणामधील पावसाळ्यात जेव्हा चाहूल लागते तेव्हा एवढी सारी गर्दी आपल्याला पाहायला मिळते.
सांगलीवरनं मिरजवरनं पण माणसं येतात.
हो. जो पाण्याचा प्रवाह आहे तो सांभाळून आपल्याला पलीकडे जाऊयात. तर अशा प्रकारे हा जो धबधबा आहे, या धबधब्याचा हा जो या साईडला तुम्ही पाहताय, जे पर्यटक आहेत, जे नागरिक आहेत, याचा मनसोक्त आनंद घेताना पाहायला मिळतात. तर या बाजूने देखील आपण याचा एक व्ह्यू तुम्हाला दाखवूयात की कशा प्रकारे आपल्याला त्याचा व्ह्यू दिसतोय आणि हे दृश्य कसं आहे. आणि इथं आल्यानंतर जेवणाचा तसेच फोटोग्राफीचा मोह तुम्हाला आवरू शकणार नाही आणि ते फोटो तुम्ही कायमच तुमच्या संग्रही ठेवाल तुमच्या आठवणींसाठी. इथून चांगला व्ह्यू येतो.
ए किती, ए किती, इकडे बघा, इकडे बघा.
तर आपण जाऊयात त्या दिशेने ज्या ठिकाणी मत्स्य मत्स्य केंद्र जे आहे आणि त्याचप्रमाणे खाजगी प्रायोगिक प्रायोगिक तत्वावरती या तलावामध्ये मत्स्य शेती करण्यात आलेली आहे, ती देखील आपल्याला त्या वरच्या बाजूने पाहायला मिळेल. आता पुन्हा एकदा आपल्याला जायचं, ती कणसं विकणारी जी महिला होती तिथून वरतून सरळ पुढे जायला लागणार आहे. निसर्गाचा आनंद जो लुटायचा आहे आपल्याला, परंतु शिस्तीमध्ये. ज्यांचं लग्न झालंय, ज्यांची फॅमिली आहे त्यांनी फॅमिलीसोबत या. ज्यांचं लग्न झालं नाही त्यांनी सुद्धा नाराज होऊ नका, मित्रांसोबत या, पण एकदा तरी या.
तर फक्त धबधबा आणि पाण्याचा आनंद घेण्यापेक्षा जे मत्स्य शेती आहे कशा प्रकारे स्ट्रक्चर केलं जातं हे देखील आपल्याला पाहायचं आहे. आत्ता शासकीय जे आहे ते बंद असले तरी पण ते आपण पाहूयात. आणि त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय जे तरंगती मत्स्य शेती आहे ती देखील पाहायला मिळते. या तलावावरती आल्यानंतर थोडासा काही वेळ विश्रांती तुम्ही या खडकांवरती सुद्धा घेऊ शकता. आणि या ठिकाणी खाद्यपदार्थांची सोय नाही, त्यामुळे तुम्ही येतानाच तुम्ही घरातूनच डबा आणणं गरजेचं आहे. जर काही खाद्यपदार्थ खायचे असतील त्यामध्ये प्लास्टिक कागद असतील तर तुम्ही कृपया या ठिकाणी टाकू नका. त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मत्स्य शेती आणि या पाण्याचा पावसाळा झाल्यानंतर असा पुरेपूर जो फायदा आहे तो या ठिकाणी केलेला आहे. आणि याच्या माध्यमातून इतर शेतकऱ्यांना देखील प्रोत्साहन मिळेल अशी एकच अपेक्षा आहे आपली. आणि आपल्याला या बाजूला पाहायला मिळतंय की जे हे झाडं दिसत आहेत आणि खाली आपल्याला थोडंफार पाणी दिसते या ठिकाणाहून, आणि जे पलीकडे आहे हे पूर्ण जे आहे ते महाराष्ट्र शासनाचं मत्स्य केंद्र आहे. की मगाशी सांगितल्याप्रमाणे इथले जे शेतकरी आहेत, इथले शेतकरी जे असेल त्यांना मत्स्य शेती करण्यासाठी सुद्धा चालना देण्यासाठी, प्रोत्साहन देण्यासाठी हा एक इनिशिएटिव्ह होता. त्या ठिकाणी देखील आपल्याला जाण्याचा प्रयत्न करूया, परवानगी मिळते का पाहू. आणि हा जो रस्ता आहे हा रस्ता येतोय बिरणवाडी वायफळेच्या मधून त्या गावातून, म्हणजेच बिरणवाडी गाव तुम्ही म्हणू शकता की जे आहे तासगाव भिवघाट जो हायवे आहे त्या हायवेवरती या बाजून जे पर्यटक या ठिकाणी येणार आहेत ते हा रस्ता वापरू शकता. जे या तलावाच्या दक्षिणेच्या बाजूची गावं आहेत, सावळज भागात असेल, पुढे शिरढोण असेल, इकडे डोंगरसोनी वगैरे असेल, त्यांनी पलीकडचा जो रस्ता आहे आपण ज्या रस्त्याने आलो ते यूज करू शकतात. आता ही जी मत्स्य शेती आहे याच्याकडे जे पर्यटक आहेत ज्यांना एन्जॉयमेंटसाठी फक्त येतात, इकडे कोणाचं लक्ष नसतं, मात्र हे आता बंद अवस्थेत आहे. तर या ठिकाणी आल्यानंतर तुम्ही हे दोन ठिकाण देखील पाहू शकता. आत जाण्यासाठी परवानगी नाही, परंतु तुम्ही माहिती तुम्हाला व्हावी म्हणून देखील हे पाहायला येऊ शकता. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आत्ता जे पलीकडे जे पाहायला मिळते ते जॅकवेल, त्या ठिकाणी पहिल्यांदा आपण तिथं गेलो होतो. तिथून परत ते पाण्यामधून सांडेमधून आपण त्या धबधब्याच्या दिशेने गेलो होतो आणि त्यानंतर आपण या ठिकाणी आलो. तर अशा प्रकारे आपण ही सिद्धेवाडी धबधब्याला भेट देऊ शकता आणि इथल्या निसर्गरम्य सौंदर्याचा आनंद लुटू शकता. तर एकदा तरी यायलाच लागते. आहोत की जो त्याच रस्त्याला पुढे जाऊन मिळेल. वरून पडणाऱ्या पाण्यामध्ये भिजण्यासाठी प्रत्येकजण आतुरलेला आहे. आपला कधी नंबर येतोय, तिथली लोक कधी बाजूला सरतात याची वाट या ठिकाणी जे पर्यटक आहेत ते पाहत आहेत. तर आपण येताना त्या मार्गाने आलो, त्या रस्त्याने. आणि व्हिडिओच्या सुरुवातीलाच आपण येत असताना मी सांगितलं होतं की त्या आपण मार्गाने येऊ आणि जो दुसरा रस्ता आहे त्या रस्त्याने आपण जाऊया, की जो रस्ता या दिशेने आहे. तर चला तर जाऊया आपण परतीच्या मार्गाने.
तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ आणि कसा वाटला आमचा सिद्धेवाडीचा धबधबा, नक्की कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या जवळच्या नातेवाईकापर्यंत शेअर करायला विसरू नका. आता भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणासह, नवीन माहितीसह. धन्यवाद.